कुठली मी जाहिरात वगैरे करत नाही. मला आवडली दिवे म्हणून मी घेतले. तुम्हाला आवडले असेल तर म्हणून तुम्हाला आवडतील म्हणून तुम्ही विचारताना कुठे घेतलं म्हणून मी तुम्हाला सांगते. तसं जाहिरात वगैरे मी करत नाही. मी घेतली, मला आवडली दिवे असं देवासमोर वगैरे लावायला म्हणून मी ह्याचा व्हिडिओ बनवला. चला तर मग आता माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे मे 20 तारीख. आज मी मतदान करून आलेली आहे. आपण मतदान पण केलं पाहिजे. आणि मी काही नवीन गोष्टीची खरेदी केली ती तुम्हाला दाखवण्यासाठी मी तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल. पूर्ण व्हिडिओ बघा माझं तुम्ही नक्की. मी काही ॲमेझॉनवरून खरेदी केली काही वस्तू. चला मी खोलून दाखवते काय केले ते. ह्याची अशी पॅकिंग केलेली आहे. खूप ही पिंक कलरमध्ये आहे हा दिवा आहे आणि हा असा वेगवेगळा पण होतो. मी लावलेले अक्षय तृतीयाला, नवीन म्हणलं तरी पण आधी लावलेली आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, किती छान वाटतात. त्याचा अशा वेगवेगळ्या ह्या पाकळ्या होतात. हा जर कलर जरी गेला तर असा स्प्रे भेटतो, असे लावू शकतो आपण. असे हे वेगवेगळे होतात. खूपच छान वाटतो हा. लक्ष्मीच्या आवडीचा आहे. लक्ष्मी पूजेला वगैरे कुठल्या पण पूजेला हा दिवा लावायला खूपच छान वाटतो. मला आवडला म्हणून मी ॲमेझॉनवरून घेतली हे व्हिडिओ, हे दिवा. हा बघा, कमळाच्या फुलासारखा वाटतो. हा एक कलर आहे ह्याच्यामध्ये, अजून एक कलर आहे. हा येलो आणि असा ब्ल्यू वेगळाच आहे, मोरपिसी कलरचा. असे वाटतात हे मस्त, किती मस्त वाटतात हे दिवे बघा बघितल्यावरती. पण असं लक्ष्मीपूजनला वगैरे ह्याच्यामध्ये लक्ष्मी ठेवून पण हे दिवा काढून असं ठेवून पण पूजा करू शकतो. मला खूपच आवडली म्हणून मी ही घेतली होती. तुम्हाला कसे वाटते ते सांगा तुम्ही नक्की मला कमेंट करून. हा असं डबल वेगळा वेगळा मोरपिसी आणि येलो कलरचा आहे आणि हे पिंक कलर आहे. आणि काही मी दुसरी एक खरेदी केलेली आहे, ते पण दाखवते. ते पण ॲमेझॉनवरून केली. ही नाही मग यूज नाही केली मी अजून. ते एक 4 पीस, हे बघा, 4 पीस आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण असं याचे लावू शकतो आपण. डीमार्टमध्ये वगैरे भेटतात, ते लावल्यावर खूप छान दिसतात. हे असे दिवे आहेत, मला खूपच बघितल्यावर आवडले. असं लावता येतं. हे आहे 4 पीस.
मी हे ऑर्डर केले. असे चार पीस आहेत, रेड आणि ग्रीन हे तीन कलरमध्ये. कसे वाटतात तुम्ही नक्की सांगा मला कमेंट करून. असे आपण दोन दोन पण लावू शकतो कुठल्या पण पूजेला. चौरंग पाटा असला ना तसं तर असं तुम्ही लावू शकतो. मस्तच वाटतात ती दिवे असे, खूपच छान. हे बघा, हे दिवे असे दिसतात, तीन पाकळ्यामध्ये आहेत. आणि हा एक पिंक कलर वेगळाच टमॅटो कलरमध्ये आहे हा आणि मोरपिसी आणि येल्लोमध्ये आहे. हे चार असे कवड्याचे दिवे आहेत. आणि माझा हा दिव्याचा व्हिडिओ, नवीन खरेदीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन असेल तर नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओसह तुम्हाला मी परत भेटते. चला तर मग आता बाय बाय.